तुला सांगते तुला तुझ्या विना मला करमत, तुझ्यासाठी मी राजा झाले दिवानी करायचं सांगते खरं खरं तुझ्या विना, तुझ्यासाठी मी राजा झाले तुझ्याशी.
Once more! Once more! Once more!
तुला सांगते खरं तुझ्या विना करमत नाही, तुझ्यासाठी मी झाले दिवानी तुझ्याशी लगीन. तुला सांगते तुला खरं खरं विना मला करमत नाही, तुझ्या झाले दिवानी तुझ्याशी लगीन.
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल हर्षद क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण girls special video editing केला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला, तर सर्वांनी ह्या व्हिडिओला लाईक करायचं आहे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या हर्षद क्रिएशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल नोटिफिकेशनला ऑलवरती सेट करून घ्यायचे, कारण की मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल लगेच तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन पडून जाईल. तर लगेच आपलं बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करून घ्या. तसेच मित्रांनो, आपण आज जे काय ह्या व्हिडिओला मटेरियल यूज केलंय ते सर्व मटेरियल तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल डाउनलोड लिंक दिली आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकताय. तसेच मी तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिलेली आहे, तिथून आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्यायचे, कारण की टेलिग्रामवरती मी तुम्हाला डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन मी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती देत असतो. तर लगेच जावा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तसेच मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिट करताना काही अडचण आली, इन्स्टाची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर आपल्या इन्स्टाला पण फॉलो करून घ्या. काही अडचण आली तर आपण इन्स्टावरती जे जो काय प्रॉब्लेम असेल ते तुम्हाला मी ते सॉल्व्ह करून देईल. तर मित्रांनो, चला जरा ही वेळ घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो, मी माझ्या अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे, जी काय तुम्हाला बीटमार्क प्रिसेट आणि शेकी इफेक्ट प्रिसेट दिलेली आहे. ह्या दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत अलाइट मोशनमध्ये. तर मित्रांनो, जी काय आपली बीटमार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. आता बीटमार्कमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे, बघू शकताय. जे काय मी तुम्हाला अशा टाईपमध्ये 5 ग्रुप क्रिएट करून दिले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. सुरुवातीला येऊन जायचे, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे. आता मीडियामध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो, जे काय आपलं मटेरियलचं फोल्डर आहे ते तुम्हाला इथे ओपन करून घ्यायचे. तुम्ही तुमचे स्वतःचे इमेज इथे ॲड करून पण तुमचा व्हिडिओ बनवू शकताय. तर मित्रांनो, आता जे काय आपले इमेजेस आहेत तुम्हाला इथे एक एक करून ॲड करून घ्यायचे. त्याआधी तुम्हाला इथे कुठलाही एक इमेज इथे ॲड करून घ्यायचा आहे, ते हा इमेज ॲड करून घेऊया. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काय लेंथ आहे तुम्हाला बरोबर 10.22 सेकंदाच्या बीटपर्यंत ह्या ऑप्शननी वाढून घ्यायची. तर हा इमेज बरोबर आपल्या ग्रुपपर्यंत ॲड झालेला आहे. ह्याला वरी 3 डॉटवरती टच करून ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये हा इमेज सेट करून घ्यायचा आहे. आणि ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये ह्याची जी काय ऑपॅसिटी आहे तुम्हाला बरोबर अशी 20% ठेवून द्यायची आहे. तर बघू शकता अशा टाईपमध्ये तुम्हाला दिसून येणार आहे. आणि त्याच्या साईडला लॉंग प्रेस करायचं आहे आणि पूर्णपणे ह्याला बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचं आहे. आपल्या सॉंगच्या वरती अशा टाईपमध्ये ॲड करून घ्या. ॲड केल्याच्या नंतर प्रत्येक बीटमध्ये जाऊन हा इमेज आपल्याला स्प्लिट करत जायचं आहे.
तर आता इथं स्प्लिट झाल्याच्यानंतर समोरच्या बीटवरती येऊन स्प्लिट करून घ्या. तर प्रत्येक बीटला आपण स्प्लिट करून घेऊया. इथंपर्यंत स्प्लिट झाल्याच्या नंतर ह्याला डबल लॉंग प्रेस करून बॅकग्राऊंडला घ्यायचे सर्व इमेजेस. तर मित्रांनो अशा टाईपमध्ये सर्व इमेजेस तुम्हाला असे बॅकग्राऊंडला घ्यायचे आहे. बघू शकता मित्रांनो अशा टाईपमध्ये हे बॅकग्राऊंडला आल्याच्या नंतर आता तुम्हाला समोर यायचे. बघू शकता इथं आपले जो काही इमेज आहे आता तुम्हाला इथे चेंज करत जायचं आहे. आता जो काही 2 नंबरचा इमेज आहे त्यावरती यायचं आहे, कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये येऊन हा जो काही नंबर दिसतो ह्यावरती टच करायचं आहे आणि जो काही दुसरा समोरचा इमेज असेल ते तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचं आहे. तर एकदम सिम्पल स्टेप आहे मित्रांनो. अशा टाईपमध्ये तुम्हाला इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन हा इमेज जसा हवा तसा तुम्ही इथे ॲडजस्ट करून घेऊ शकताय. तर समोरचे सर्व इमेजेस आपण ॲड करून घेऊया. तर मित्रांनो बघू शकता शेवटपर्यंत मी इमेजेस चेंज करून घेतलेले आहेत. आता तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे, जो काय आपला ग्रुप 1 आहे म्हणजे जो काय पहिला ग्रुप आहे त्यावरती टच करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये येऊन जायचं आहे आणि जो काय सुरुवातीला आपण बॅकग्राऊंडला इमेज ॲड केला आहे तोच तुम्हाला ह्या जो काय पिंक PNG आहे म्हणजे हा जो काय पहिला इमेज आहे बघू शकता हा वाला, ह्यावरती क्लिक करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये येऊन ह्या नंबरवरती टच करून जो कुठला आपण सुरुवातीला इमेज ॲड केला आहे तोच तुम्हाला इथे इमेज ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपला जो काही इमेज आहे बरोबर असा ॲड झालेला आहे. बॅक यायचं आहे, बॅक आल्याच्या नंतर बघू शकता आपला जो काही इमेज आहे बरोबर असा तुमच्या स्क्रीनवरती दिसून येईल. तर मित्रांनो जो काही 2 नंबरचा ग्रुप आहे इथं पण यायचं आहे. इथं येऊन तुम्हाला ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये येऊन हा जो काही पिंक PNG आहे यावरती येऊन कलर अँड फिलमध्ये यायचं आहे, नंबरवरती टच करून जो कुठलाही समोरचा इमेज आहे ते तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचं आहे. इमेज ॲड केल्याच्या नंतर हा बरोबर असा ॲड होऊन जाईल. आता इथून डबल बॅक येऊ शकता, अशा टाईपमध्ये तुम्हाला दिसून येणार आहे. आता दोन्ही आपले जे काही इमेज आहेत बरोबर असे ॲड झालेले आहेत. आता समोरचे 3 ग्रुपला पण सेम अशा प्रकारे आपल्याला इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी इथे फास्टमध्ये इमेजेस ॲड करून घेतो.
We haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat.
तर मित्रांनो शेवटच्या ग्रुपपर्यंत आपण इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत. तर बघू शकताय प्रत्येक इमेज आपण बरोबर असा बॅकग्राऊंडला जो आहे तोच आपण ग्रुपमध्ये ॲड करून घेतला आहे. तर मित्रांनो बघू शकता आपला जो काही 2 नंबरचा ग्रुप आहे हा काय लेंथ कमी झालेली आहे. त्यासाठी तुम्हाला समोरच्या बीटवरती येऊन ह्या ग्रुपवरती टच करायचे आहे आणि ह्याची काय लेंथ आहे समोरच्या बीटपर्यंत ह्या ऑप्शननी वाढवून घ्यायची आहे. जर कोणता ग्रुप तुमचा असा कमी जास्त झाला तर त्याला वाढवून घ्या आणि कोणता जर कमी जास्त झाला तर ह्यावरती येऊन ह्या ऑप्शननी एक्स्ट्रा पार्ट जो असेल कट करून घ्या. तर मित्रांनो एवढा ॲडजस्ट करून घ्या, कारण की हे ग्रुप जो आहे तो थोडा कमी जास्त होतोय. एवढं झाल्याच्या नंतर मित्रांनो आता इथून समोरच्या बीटवरती यायचं आहे, बरोबर बघू शकता 10.22 सेकंदापाशी यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर तर तुम्हाला समोर 4 इमेजेस ॲड करून घ्यायचे. प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे. आता जे आपले जे काही इमेजेस आहेत तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे, इमेज ॲड करायचा आहे समोरच्या बीटवरती येऊन ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे ह्या ऑप्शनने बरोबर वाढवून घ्यायचा आणि वरील 3 डॉटवरती टच करून हा इमेज फिल कॉम्पोजिशन एरिया ह्या ऑप्शनवरती सेट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपला जो काही म्हणजे पूर्ण स्क्रीनवरती बरोबर असा ॲड झालेला आहे. तर अशा टाईपमध्ये तुम्हाला इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपण जे काही समोरचे इमेजेस आहेत ते ॲड करून घेऊया. तर मित्रांनो अशा प्रकारे चारही पण इमेजेस ॲड झाल्याच्या नंतर डबल याचे 10.22 सेकंदापाशी प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे. जो काही मी 2 सेकंदाचा व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. हा जो काही व्हिडिओ बरोबर असा आपल्या स्क्रीनवरती ॲड होऊन जाईल. ॲड झाल्याच्या नंतर वरच्या बीटवरती यायचे, टाईमलाईनमध्ये येऊन ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे इथपर्यंत वाढून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपला जो काही व्हिडिओ तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. त्या व्हिडिओवरती टच करायचे, ब्लेंडिंग आणि ऑपोसिटीमध्ये येऊन लाईटनवरती यायचे ना, जो काही एकदम शेवटचा लायनर डॉज आहे हा जो काही इफेक्ट आहे हा ॲड करून घ्यायचा आहे. आपला जो काही व्हिडिओ तुम्हाला अशा टाईपमध्ये बघू शकता दिसून येईल. ह्या लेअरवरती क्लिक करून घ्या. लेयर्सच्या ऑप्शनमध्ये येऊन ही लेअर तुम्हाला कॉपी करून घ्यायची आहे. समोरच्या बीटवरती यायचे, प्रत्येक बीटला आपण पेस्ट करून घ्यायची. याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे टाईमलाईनमध्ये यायचे आणि ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे कमी करून घ्यायचा आहे. तर आता बघू शकता पेस्ट लेअर समोरच्या बीटवरती यायचे, टाईमलाईनमध्ये येऊन एक्स्ट्रा पार्ट कमी, पेस्ट लेअर समोरच्या बीटवरती येऊन टाईमलाईनमध्ये यायचे, एक्स्ट्रा पार्ट कमी. तर बघू शकताय अशा टाईपमध्ये हे जो काही व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे दिसून येणार आहे. सुरुवातीला यायचे, प्लसवरती क्लिक करायचे, हे तर टेक्स्टमध्ये यायचे. टेक्स्टमध्ये आल्याच्या नंतर इथं आपला जो काही लोगो आहे तुम्हाला इथे टाईप करून घ्यायचा आहे. तर आपण यूट्यूबचा लोगो टाईप करून घेऊया. तर मित्रांनो याचा कलर जो आहे व्हाईट करून घ्यायचा, फॉन्ट कुठलाही एक ॲड करून ह्याची जी काही साईज आहे थोडी एक लाईनमध्ये आणायचं आहे. आणि मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन रिसाईजमध्ये यायची, ह्याची जी काही साईज आहे कमी करून घ्यायची आहे. आणि ह्याला जसं हवं आहे तसं तुम्हाला एक साईडला कुठेही ॲडजस्ट करून घेऊ शकताय. तर इथं मी ॲडजस्ट करणार आहे, बघू शकताय बरोबर आपले बरोबर अशा टाईपमध्ये. ह्याची जी काय लेंथ आहे मित्रांनो एकदम शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. ब्लेंडिंग अँड ऑपोसिटीमध्ये येऊन कॉन्ट्रास्टमध्ये यायचं आहे, लाईट अँड हा कॉन्ट्रास्टमध्ये आल्याच्या नंतर ओव्हरले इफेक्ट द्यायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता आपला जो काही लोगो बरोबर असा ॲड झालेला आहे. बॅक यायचे, शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त एकच इफेक्ट दिलेला आहे. इफेक्टमध्ये यायचे, इमेजवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवरती टच करायचा, हा इफेक्ट कॉपी करायचा आहे, बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. तर मित्रांनो आता व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर समोरचे जे काय 4 जे इमेजेस आपण मोठे मोठे ॲड केलेत त्या चार इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघू शकताय हे जे काय आपले मोठे इमेजेस आहेत, इमेजवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवरती टच करून हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता प्रत्येक इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करत जायचे चारी पण. तर मित्रांनो चारी पण इमेजला आपला हा इफेक्ट पेस्ट झालेला आहे. तर मित्रांनो आपला जो काही व्हिडिओ बघू शकता बनवून रेडी झालेलाच आहे. वरी शेअरचा ऑप्शन आहे त्यावरती टच करून घ्या. व्हिडिओ रेझोल्युशन 1080p काय पण एक ठेवायची, तर आपण 1440p ठेवू आणि एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचे. तर मित्रांनो पूर्णपणे 100% एक्सपोर्ट झाल्याच्या नंतर ह्याला सेव्ह करून गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल नोटिफिकेशन लालवरती सेट करून घ्या. तर मित्रांनो भेटूया आणखी अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.